हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिवसानिमित्त शिवसेना महानगरतर्फे भव्य कबड्डी स्पर्धेचं शहरात शिवतीर्थ मैदान येथे आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेमागचा एकच उद्देश आहे की खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा व चांगले खेळाडू होऊन खेळाडूंना भारतीय प्रो कबड्डी स्पर्धेमध्ये स्थान मिळावे यामागचा उद्देश असून शिवसेनेचे महानगर प्रमुख शरद तायडे यांच्या वतीने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी सहकार राज्यमंत्री गुलाबराव पाटील, संपर्क प्रमुख संजय सावंत, समाधान पाटील, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख आरो तात्या पाटील, माजी महापौर नितीन लड्डा, माजी महापौर विष्णू भंगाडे, मनपा विरोधी पक्षनेते सुनील महाजन, नगरसेवक अमर जैन, माजी महापौर विष्णू भंगाडे, नितीन बर्डे, महिला आघाडीच्या महानंदा पाटील, शोभा चौधरी, मनीषा पाटील, सरिता माळी आदी महिला कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. जिल्ह्यात प्रथमच मॅटवर पुरुष व महिला गटाच्या कबड्डी स्पर्धा घेण्यात येत आहे. जिल्ह्याभरातून अनेक संघ या स्पर्धेसाठी आलेले आहेत. या संदर्भात शिवसेनेचे महानगर प्रमुख शरद तायडे यांनी E B M न्यूजला अधिक माहिती दिली आहे. Video journalist Jugal Patil, E B M news, Jalgaon.
नमस्कार, मी शरद शामराव तायडे, महानगर प्रमुख शिवसेना. आज मान्य हिंदुहृदय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज Jalgaon शहरामध्ये भव्य कबड्डी स्पर्धा क्रीडा असोसिएशनच्या मान्यतेने आज भव्य कबड्डी स्पर्धा घेण्यात आल्या आहे. Jalgaon शहरात, Jalgaon जिल्ह्यात ह्या मॅटवरील स्पर्धा, कबड्डीच्या स्पर्धा ह्या प्रथमच होत आहे. ह्या मॅटवरील ज्या स्पर्धा होत आहे त्या प्रो कबड्डीच्या याच्यावरती होत आहे त्या, आणि ह्या मॅचेसवरून जे आहे जिल्ह्यातले जे खेळाडू आहे त्यांना ह्या मॅचेसमुळे बरंच पुढे जायला वाव मिळणार आहे. तरी या सगळ्या खेळाडूंना खेळाडूंना माझ्या शुभेच्छा आहे. या पूर्ण मॅचेसमध्ये बत्तीस संघ आलेले आहे. बत्तीस संघांपैकी बावीस संघ हे जेंट्स आहे आणि दहा संघ हे लेडीजचे आहे. नाही, जे पूर्ण Jalgaon जिल्ह्यातलेच आहे, जिल्ह्याच्या बाहेरचे नाही आहे. हे जिल्हास्तरीय आहे. या या त्याच धर्तीवरती मॅचेस आहे. इथं जे खेळणारे चांगले खेळाडू जे असतील त्यांना नक्कीच प्रो कबड्डीमध्ये किंवा जिल्ह्याच्या याच्यामध्ये याविषयी मॅटवरील ज्या आहे मॅचेस त्या प्रो कबड्डी मॅचेस मॅटवरच होता आणि ह्याही त्याच धर्तीवर आहे. तर नक्कीच यातून खेळाडू जे आहे चमकतील ते तिथं त्यांना वाव मिळणार आहे.